विरारजवळील अर्नाळा सागरी पोलीस ठाण्याजवळ मुद्देमाल जप्त केलेल्या वाहनांना भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. ही घटना सोमवारी सकाळी 8च्या सुमारास घडली असून या आगीत 12 चारचाकी वाहने जळून खाक झाली. virar पश्चिमेच्या भागात अर्नाळा सागरी पोलीस ठाणे आहे. विविध गुन्ह्यांत आणि अपघातावेळी जप्त करण्यात आलेली वाहने पोलिसांनी पोलीस ठाण्याच्या मागील बाजूस उभी करून ठेवली होती. सोमवारी सकाळच्या सुमारास अचानकपणे वाहनांना आग लागली. वाहनांच्या टायरने अधिक पेट घेतल्यानं आगीची तीव्रता अधिक वाढली होती. या घटनेची माहिती vasai virar महापालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांना मिळताच घटनास्थळी दाखल होत त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवले. यावेळी 2 अग्निबंब घटनास्थळी दाखल झाले होते. या आगीत गुन्ह्यात व अपघातात जप्त केलेली 12 चारचाकी वाहने जळून खाक झाली. या आगीत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसून वाहनांचे मात्र मोठे नुकसान झाले आहे. आग नेमकी कोणत्या कारणामुळे लागली याचे कारण समजू शकले नसल्याची माहिती अग्निशमन दलाच्या जवानांनी दिली आहे. प्रताप घरात, तेजस पाटील, मनीष सातवे, स्वप्नील पाटील व त्यांच्या पथकाने ही आग आटोक्यात आणली.
अर्नाळा आणि virar जवळजवळ 10 किलोमीटर अंतर आहे आणि 10 किलोमीटर अंतरामध्ये जर अशा काही घटना घडत असतील तर अशा घटनांसाठी आम्हाला आमच्या जवळ पण एखादा अग्निशामक दलाचं जर ऑफिस झालं तर आम्हाला खूप चांगलं होईल, सोयीचं होईल.